नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज दिनांक 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आम्ही आमच्या लाडुलीचं बारसं करायचं ठरवलं आहे. सगळ्यांनाच माहीत आहे की तिचं नाव आम्ही राधा ठेवलेलं आहे, पण तिच्या रेकॉर्डला काहीतरी स्पेशल नाव ठेवायचं होतं दुसरं. खूप विचार करून ते नाव हे केलं आहे. तशी बरीच नावं तिची ठेवलेली आहेत, मला जेवढी जेवढी वाटत होती तेवढी. तर चला तर मग नाव कळण्यासाठी किंवा म्हटलं थोडं थोडं ह्याचं शूट करून ठेवूयात. तर शेवटपर्यंत पाहत राहा. चला, संध्याकाळसाठी थोडीशी रेडी होऊन बसली होते आणि घरात एवढी छान तयारी चालू आहे. मस्त दारात मंडप वगैरे टाकलेला आहे. ही Radhachi Aai आणि राधा हे असं रेडी झालेले आहेत. म्हटलं अगदी छान पैठणीचा दोघींनी लुक करावा आणि खास करून बारशासाठी स्नेहल आलेली आहे. तर माझ्या सासरची पूर्ण मंडळी पोहोचलेली आहेत घरी. आता थोड्याच वेळात बारशाचा कार्यक्रम चालू होईल. हे आमच्या आईसाहेब आणि या आमच्या मोठ्या जाऊबाई, आमचा आदू म्हणजे राधाची मोठी आई, राधाची चुलती. तर <laughs> आज स्नेहलला सगळं शूट करावं लागणार आहे म्हणून तिला म्हटलं आण कॅमेरा, मी तुझं शूट करते. <laughs> अरे हे बघा, बाळाला घेऊन मी कोणाला शोधत असेल सांगा बरं. <laughs> आमच्या आहोंना अर्थातच राधाच्या बाबाला शोधत आहे.
वरती गेले असतील मग.
आहा बाबा काय आणलंय बाबा बाबानी? आई ग,
ऐ, चिमणे ए.
लांब लचक चेन.
हो.
हो ना,
हम्म. इकडे दे.
हा धरा ना, घ्या ना.
असं का फोटो हा.
गोंडुलीला अजून 4 महिने पूर्ण व्हायचेत, म्हणजे लहानच आहे अजून. आणि राधाची झोपायची वेळ आणि राधाच्या बारशाची वेळ ही एकाच वेळेला आली, त्यामुळं आम्ही सगळे तिला एवढं एवढं हसण्याचा, जागं ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. पण त्या मॅडम जरा झोपेतच दिसत आहेत मला थोडंसं. पण आता करणार तरी काय, <laughs> पर्याय दुसरा नाहीये, बारसं तर करावंच लागेल बाबा. <laughs>
राधा.
दादा कॅन्डिडेट.
राधा
हम्म. हे राधा.
तर राधाचं तिच्या आई बाबा समवेत आगमन झालेलं आहे. तर बॅकग्राऊंड म्युझिक म्यूट करते कॉपीराईट क्लेममुळे. आम्हाला असंच करायचं होतं, मस्तपैकी तिला घेऊन एंट्री करायची होती. छान सगळे जमलेले आहेत, इकडचे पाहुणे तिकडचे पाहुणे. आणि डोहाळे जेवणानंतर हा असा प्रोग्राम असतो जिथं आपलं बाळ आपल्या कुशीत आलेलं असतं, आपल्या हातात आलेलं असतं आणि त्या बाळाचं आपल्याला बारसं करायचं असतं, त्या बाळाला नाव ठेवायचं असतं. तिच्या आयुष्यातील, आईबाबाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण आहेच आहे, पण हा क्षण तिच्या आयुष्यातला पण महत्त्वाचा क्षण आहे. राधा म्हणत असेल की बाबा काय ह्यांचा प्रोग्राम चालू आहे आणि ह्यांचे काय फोटोशूटच संपत नाही. खरं तर प्रोग्राम खूप निवांत होता, त्याच्यामुळं आम्ही असं केलं होतं की बाबा खूप सारे छान छान फोटो काढूयात मस्तपैकी. त्यांची काहीतरी तयारी राहिली होती आणि इतकं सुंदर डेकोरेशन बारशाचं केलं होतं. खरं तर भैयानं मला विचारूनच डेकोरेशनवाला लावला होता. मी म्हटलं हां हे छान आहे, तर त्यानं ते डेकोरेशन आमच्या टेरेसवर ही पूर्ण तयारी, ही पूर्ण सजावट झालेली आहे. तर कसली तरी त्यांची घरच्यांची तयारी चालू आहे, तोपर्यंत म्हटलं चला फोटो काढून घेऊयात. आता हे शिदोरी देतात ना, तर तो पहिले शिदोरीचा कार्यक्रम असतो. मग हे बसण्यासाठी म्हणजे बाळाच्या आईला त्याच्यापुढे बसण्यासाठी हे आखतात. आणि राधा पक्क मनातून म्हणत असेल की बस कर आई बाबा आता फोटोशूट, ठेवा आता माझं नाव. <laughs> तर हे फोटोशूट आता संपलेलं आहे, म्हणजे त्यांची पण तयारी झालेली आहे. आणि म्हटलं चला आमच्या दिदी साहेबांकडं, माझी दिदी आहे, ही माझी बहीण आहे, तिच्याकडं बाळ द्यावं. तर लाडाची मावशी आहे आमची आणि ही तिची बहीण <laughs> परिराणी. तर सगळ्यात जास्त लाड करणारी बाळाच्या आईनंतर ही बाळाची मावशी असते, हे खरंच आहे. आणि हे जगातील सगळ्यात भाग्यवान दोन माणसं, जोडपं, भाग्यवान आई बाबा. <laughs> टचवूड. तर इथं मी त्यांना कन्व्हिन्स करत होते की चला ना, आपले कपल फोटोज राहिले दोघांचेच, आपले कपल फोटोज काढूयात. <laughs> आणि शेवटी साहेब आमचे कन्व्हिन्स झाले की चल बाई, <laughs> तुझ्याच मनासारखं होऊ दे आता सगळं. <laughs> आम्ही मग खूप सारे दोघांचे कपल फोटो काढले. बाळ झाल्यानंतर कसं दोघांच्या मध्ये एक बाळ येतं, <laughs> त्या बाळाकडे बघता बघता एकमेकांना विसरायचं वगैरे नाही आहे. आणि ही राधाची सुंदर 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 मम्मा. <laughs> चला तर मग फायनली फोटोशूट संपून प्रोग्राम स्टार्ट झालेला आहे.
आणि राधा मॅडम आता जरा कंटाळल्यात, <laughs> त्यांच्या झोपेचा टाईम झालेला आहे. तरीही आता आजच्या दिवस तरी बाबा बघा बघा रडायला लागली आहे ते, आता काही त्याच्यावर दुसरा पर्यायच नाही. राधाच्या आजीने राधाला छानपैकी सोन्याच्या बांगड्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मॅडम रडतायत तरीही चालू आहे औक्षण. थोडा वेळ आता तिला पाळण्यातच टाकायचं आहे. त्याच्यानंतर बारशात कसं असतं, सुरुवातीला सगळे आईला समोर बसून छानपैकी ओटी वगैरे भरतात सगळ्या आणि बाळासाठी काहीतरी काही ना काही दागिना, ड्रेस वगैरे घेऊन येतात. आणि ह्या आमच्या दिदीबाई, दिदीने एवढी तयारी केली होती, म्हणजे तिनं ड्रायफ्रूटचा एक सजवलेला बॉक्स, त्याच्यानंतर असा छानपैकी शूज, ड्रेस असं असलेला एक बॉक्स, म्हणजे ते एक छान गिफ्ट हॅम्पर तिनं करून आणलेलं. तिला छान सोन्याचं कडं घेऊन आलेली ही बाळाची <laughs> मावशी. तर हे बघा, हे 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 वालं एवढं सजवून हे माझ्या सासरूहून पण आमच्या मोठ्या जाऊबाईंनी पण हे असंच गिफ्ट हॅम्पर आणलंय. म्हणजे हे हौस, म्हणजे हौसेला, म्हणजे हे अशी हौस करता यायला हवी आणि ही तेव्हाच होते ज्यावेळेस आपला खूप प्रेम असतं एखाद्या माणसावर, जीव असतो आपला, त्याच वेळेस आपण खूप हौस करतो. तर आता बाळाला पाळण्यात टाकायचं आहे, पुढं ओटी भरायचं वगैरे चालूच आहे. तर हे सगळे मिळून बाळाला गप्प करतायत, आधी शांत करतायत, बाळाची मामी, बाळाची मावशी.
आई बघे हुरा हुरा धन्य तुझी माया, घाबरली आई काही सुचेना, घाबरली आई काही सुचेना, निज निज बाळा शांत झोप घेना, निज निज बाळा.
छानपैकी राधा आता बारशाची गाणी ऐकत बसली आहे. आता थोड्याच वेळात राधाचं नाव ठेवायचं, त्याच्या आधी बायका छानपैकी बारशाचं गाणी गात आहेत.
हाती गाते कौशल्या माई, हाती पाळण्याची दोरी धरणी हाती गाते कर पेढे बताशी अंजीर, जांब सीताफळ बोर, बर्फी जिलबी केळ, देते लोण्याचा गोळ, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. खेळाया देते विटी दांडू, रंगीत चक्र चेंडू, भोवरा भिंगोरी फुल झेंडू, किती घेऊन हिंडू, पतंग वावडी कनकवळा, हाती मुरली कोविळा जो जो रे बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो जो.
वीरू, ए हे वीर, ए ऐक ना.
राधाच्या घुगऱ्या खाव राधाला खेळणं.
अरे परत म्हणा, नीट नाही म्हटले.
रुक्मिणीच्या घुगऱ्या खाव रुक्मिणीला खेळणं. दाक्षायणीच्या घुगऱ्या खाव दाक्षायणीला खेळणं. राजनंदिनीच्या घुगऱ्या खाव राजनंदीला खेळणं.
कुणाला तर सोने तुमच्या आणायला लावली.
गिरिजाच्या घुगऱ्या खाव गिरिजाला खेळणं.
चेहरा वर कर, वर कर.
गौरीच्या घुगऱ्या खाव गौरीला खेळणं.
मोठ्याने म्हणून थोडं.
लक्ष्मीच्या घुगऱ्या खाव लक्ष्मीला खेळणं.
तिथं द्या, तिथं तिथं द्या आता डायरेक्ट.
काय बघते?
स्वप्नील रावांचं सोनं बघते. आणि अशा प्रकारे राधाची भरपूर सारी नावं ठेवून झालेली आहेत.
माईक आहे ना आपल्याकडं.
तर आता वेळ आली आहे तिचं नाव रिव्हील करायची. <laughs> हे नाव बाळाच्या कानात ऑलरेडी ठेवलेलं होतं, पण बोर्डमध्ये असल्यामुळे ते थोडं सिक्रेट ठेवलं होतं आम्ही. तर राधाचं आमच्या नाव आहे वृंदा. वृंदाचा अर्थ आहे तुळस, पवित्र अशी.
अहो ठेवलं ना नाव तुम्हाला.
तर अशा प्रकारे बारसं पार पडलेलं आहे.
झोपू ह्याच्यात. जाऊ का मी?
जू जू.
झोपू दिला.
ए राधा, ए राधा, काय म्हणते ग पिल्लू माझे, काय म्हणते? ओ ओ ओ, नाव ठेवलं वृंदा, वृंदा, वृंदा. आम्मा. काय ग नाव ठेवलं?
हो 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 हो. कोण आले बघायला? कोण आले बघायला? माऊ आली, माऊ.
तर हे काही बारशाचे सुंदर सुंदर फोटोज टाकते इथे आणि अशा प्रकारे मी ह्या व्लॉगची सांगता करते. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, हसत रहा, आयुष्य खूप सुंदरपणाने जगा आणि समाधानी रहा. चला बाय.